तर मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे, साखरेचा शोध कोणत्या देशामध्ये लागला? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 भारत. मित्रांनो, तुमच्या आमच्या सर्वांचा लाडका देश भारत. आपल्या भारत देशामध्येच साखरेचा शोध लागलेला आहे. दुसरा प्रश्न आहे, भारताचा राष्ट्रीय पदार्थ कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 खिचडी. मित्रांनो, भारताचा राष्ट्रीय पदार्थ हा खिचडी आहे. तिसरा प्रश्न आहे, भारताचा राष्ट्रीय गोड पदार्थ कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 जिलेबी. मित्रांनो, भारताचा राष्ट्रीय गोड पदार्थ हा जिलेबी आहे. चौथा प्रश्न आहे, पाकिस्तानचे राष्ट्रीय गोड पदार्थ कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन नंबर 3 गुलाबजामुन. मित्रांनो, पाकिस्तानचा जो राष्ट्रीय पदार्थ आहे गुलाबजामुन आहे, राष्ट्रीय गोड पदार्थ. पाचवा प्रश्न आहे, GST लागू करणारा पहिला देश कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 फ्रान्स. मित्रांनो, GST लागू करणारा पहिला देश हा फ्रान्स आहे. सहावा प्रश्न आहे, चहाचा शोध कोणत्या देशामध्ये लागलेला आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 चीन. मित्रांनो, तुम्ही कुठे ना कुठे ऐकलंच असेल की चहाचा शोध हा चीनमध्ये लागलेला आहे. मित्रांनो, अगोदरच्या काळामध्ये चहाला जे आहे चीनमध्ये औषधी म्हणून वापरल्या जायचे, पण जेव्हापासून चहा हा जगप्रसिद्ध झाला, चहाचे वेगवेगळे रूपे त्यानंतर तुम्हाला पाहायला मिळाली. सातवा प्रश्न आहे, कॉफीचा शोध कोणत्या देशात लागला? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 इथोपिया. मित्रांनो, कॉफीचा जो शोध लागलेला आहे तो इथोपिया या देशामध्ये लागलेला आहे. आठवा प्रश्न आहे, कोणत्या शहरामध्ये सर्वात जास्त कार आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 दिल्ली. मित्रांनो, जगातील दिल्ली हे एकमेव असे शहर आहे ज्या देशामध्ये सर्वात जास्त कार आहे. नववा प्रश्न आहे, जगात सर्वात अगोदर लॉकडाऊन लावणारा देश कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 अमेरिका. मित्रांनो, अमेरिका या देशाने जगामध्ये सर्वात अगोदर लॉकडाऊन लावले होते. दहावा प्रश्न आहे, जगामध्ये कर्फ्यू लावणारा पहिला देश कोणता आहे?
या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 इंग्लंड. मित्रांनो, जगामध्ये कर्फ्यू लावणारा पहिला देश हा इंग्लंड आहे. 11वा प्रश्न आहे, क्षेत्रफळाच्या दृष्टीने जगातील सर्वात मोठा देश कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 रशिया. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहित असायला हवं. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 रशिया. 12वा प्रश्न आहे, जगातील सर्वात लांब देश कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 चिल्ली. मित्रांनो, जगातील सर्वात लांब देश हा चिल्ली आहे. मित्रांनो, याचं कारण असं आहे की तुम्ही या ठिकाणी पाहू शकता या जो आहे देशाचा आकार कसा आहे, त्यामुळे या देशाला जगातील सर्वात लांब देश म्हटले जाते. 13वा प्रश्न आहे, जगातील कोणत्या देशात फक्त 40 मिनिटांची रात्र होते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 नॉर्वे. मित्रांनो, नॉर्वे हा जगातील एकमेव असा देश आहे ज्या ठिकाणी 40 मिनिटांची रात्र होते. 14वा प्रश्न आहे, जगातील कोणत्या देशामध्ये सर्वात जास्त सौर ऊर्जेचा वापर केला जातो? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 चीन. मित्रांनो, चीन या देशामध्ये जो आहे जगात सर्वात जास्त सौर ऊर्जेचा वापर केला जातो. 15वा प्रश्न तुमच्यासाठी आहे. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. प्रश्न आहे, तुम्ही महाराष्ट्रातील कोणत्या विभागातून हा व्हिडिओ पाहत आहात? मित्रांनो, तुमचे ऑप्शन आहेत खानदेश, मराठवाडा, विदर्भ, कोकण की पश्चिम महाराष्ट्र. मित्रांनो, तुम्ही कुठून हा व्हिडिओ पाहताय कमेंटमध्ये नक्की सांगा. मी हा व्हिडिओ मराठवाडा विभागातून बनवतोय आणि तुमच्या विभागासोबतच तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहताय ते देखील नक्की सांगा. भेटूया पुन्हा एकदा अशाच व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.